मागून विश्वामित्र बद्रिकाश्रमी सत्वर गेला तेव्हा तपाते.
तपाते राजा राजछत्र असणारा राजा हरिश्चंद्रावर धरलेला आहे आणि धरल्याच्या नंतर इकडं पश्चातापेन शुद्धता विश्वामित्राला वाटलं एवढं मी 60,000 वर्षे लोखंडाचं पीठ खाऊन तपश्चर्या केली, यांचं सत्व हरण केलं, पण हे सत्वाला ढळले नाही. मनामध्ये खंत वाटली. भद्रिकाश्रमाला पुन्हा तपश्चर्यासाठी विश्वामित्र निघाला.
60 सहस्र वर्षावरी हरिश्चंद्र अयोध्येचे राज्य करी.
हो करे
मग रोहिदास त्यावरी सिंहासनी स्थापिला.
स्थापिला. 60,000 वर्ष म्हणले राजा हरिश्चंद्रानं अयोध्येचं राज्य केलं आणि पुन्हा त्यानंतर असणारा राजगादीवर असणारा त्याचा वारस कोण? रोहिदास बाळ आणि बसवलेला आहे.
सकळ अयोध्या नगर विमाने बैसवे हरिश्चंद्र.
होय,
करुणी सकळांचा उद्धार घेऊन गेला वैकुंठे.
एवढं असणार राज्य या राजा हरिश्चंद्रानं केलेलं आहे आणि पुन्हा असणारा अयोध्येतील सगळे लोक एकही असा खाली ठेवलेला नाही, सगळं विमानामध्ये बसले आणि उद्धार होऊन ते असणार वैकुंठ भुवनाला सगळी अयोध्या नेली.
या परी अयोध्या उद्वरिली क्षणे वैकुंठासी नेली.
हो,
हरिश्चंद्र कीर्ती केली ऐकता जळती सकळ पापे.
अशा प्रकारे राजा हरिश्चंद्रानं एवढी कीर्ती केली, सगळी नगरी उद्धारून वैकुंठाला नेलेली आहे. आणि ग्रंथकार म्हणतात राजा हरिश्चंद्राचं जर सकाळ संध्याकाळ नाव घेतलं तर आपले सर्व पापाचा क्षय झाल्याशिवाय राहत नाही. अशा प्रकारे.
ही कथा करिता श्रवण त्यास जय कल्याण. अति पावती वैकुंठ भुवन सत्यवचन वसावते.
अशा प्रकारे ग्रंथकार सांगतात की बाबा ही कथा परिसरी म्हणजे ज्यानं ऐकली, ज्यानं वाचली, ज्यानं सांगितली, ज्या कथेचा लाभ ज्याला ज्याला मिळालेला आहे त्याला त्याला वैकुंठ भुवन त्या ठिकाणी मिळणार आहे आणि त्याचे पाप असणारे उद्धारून जाणार, अशा प्रकारे सांगू लागलेले आहे. चला पुढं.
हे कथा अति सुंदर धर्मास सांगे लोमश.
हो,
युधिष्ठिरा तू विशेष सत्वधारी तैसाची.
ही कथा असणारी सुंदर आहे, पवित्र आहे, पावन आहे. लोमेश ऋषी असणार या धर्माला सांगू लागलेले आहे. कारण धर्मानं महाराज धर्मानं विचारलं होतं, एवढा आमच्यावर अनिवार्य समय तर असा छळ कुणाचा झाला आहे का?
याच्यावर कालच्या अध्यायामध्ये सत्यवान सावित्रीची कथा झाली, पुन्हा त्यानंतर असणारा राजा शिबी राजाची कथा झाली काल, आणि पुन्हा आज असणारा हरिश्चंद्राचं आख्यान. कारण हरिश्चंद्राला किती आणि अनिवार्य समय पाहायला मिळाला असं धर्मा तुला याच्यापेक्षा काहीच नाही, म्हणून ही कथा धर्माला सांगू लागलेली होय.
पुढे कथा गोड गहन घोष यात्रे जाती कौरव दुर्जन तेथे गंधर्व नेतील धरून पाकशास्त्र शासनाचे आज्ञेने.
हो, पुन्हा असणारा ही कथा उद्याच्या अध्यायामध्ये गोड आहे. पांडव कौरव जे असणारे, पांडव जे असणारे कोणत्या गावामध्ये कोश यात्रामध्ये जातील आणि तिथं कौरव असणारे यांना धरून नेतील आणि पाकशाळेमध्ये म्हणजे स्वयंपाक कोठडीमध्ये यांना बंद करतील.
घोषयात्रा.
अशी ही उद्याच्या अध्यायामध्ये कथा होणार आहे.
पांडव प्रताप नंदन वन कल्पवृक्ष हरिश्चंद्र पाख्यान सप्रेम भक्त पंडित जन श्रावण करीतो सर्वदा.
हो, जे पंडित आणि भक्त ज्यांना की असणार सुकृत पदरामध्ये आहे तेच असणार ही कथा परिश्रवण करणार आहे. अशा प्रकारे ही कथा पावन आहे, गोड आहे, पापाला दहन करणारी आहे. आणि राजा हरिश्चंद्राचा आख्यान कथा कल्पतरूचं एक झाड आहे. चला,
संत श्रोतयास नमस्कार साष्टांगे घाली श्रीधर ब्राह्मणांदे घेऊनी निर्भार हे चरित्र परिसावे.
श्रीधर स्वामी असणार जेही आणि या कथेचा लाभ श्रवण मनन ध्यान निजध्यास आत्मनिवेदन सख्यात्मनिवेदन या नवविधी भक्ती करण्यासाठी जे आलेले आहेत यांना सगळ्यांना साष्टांग नमस्कार केलेला आहे.
स्वस्ती श्री पांडव प्रताप ग्रंथ अरण्य पर्व व्यास भारत त्यातील सारांश यथार्थ दिसुयात कथियेला.
यथार्थ तिसाव्यात कथेला पुंडलिक वरदे हरिविठ्ठल ज्ञानदेव तुकाराम गोपाल कृष्ण भगवान की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम कृष्ण भगवान की जय.